नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभाव, कॉटन मार्केट रेट टुडे. आज कॉटन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महाराष्ट्रात कापूस बाजारामध्ये कुठे वाढ झाली आहे, त्यामध्ये महत्त्वाचे मार्केट जे आहे मानवत असेल, भिवापूर असेल, उमरेड असेल, घाटंजी असेल, पारशिवनी असेल, सावनेर असेल, समुद्रपूर असेल, मानवत असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट जे आहे अमरावती या ठिकाणी आठ शंभर, तसेच भिवापूर असेल या ठिकाणी सुद्धा आठ हजारच्या घरात बाजारभाव आहे. थोडकेच दिवस शिल्लक आहे, यानंतर कापूस बाजारभाव निलाव बंद होणार आहे, कारण पावसाळ्यात कापूस बाजाराचा निलाव हा बंद होत असतो. आता बघा, आवक जर बघितली, सावनेर सहाशे पन्नास क्विंटल आवक आले, सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपयाचा प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर रुपयाचा बाजारभाव आहे. मानवत सातशे पन्नास क्विंटल आवक आले, सात हजार सातशे ते सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मानवत मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सत्याहत्तर ते ऐंशी रुपये आहे. यानंतर आर्वी सहाशे पन्नास क्विंटलची आवक मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे. आर्वी मार्केटमध्ये सात हजार सातशे ते सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आर्वी शहरामध्ये. हिंगणघाट चारशे पन्नास क्विंटल आवक आली, सात हजार सातशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये आलेला आहे. सरासरी दर सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी रुपयाचा बाजारभाव आहे. अमरावती चौऱ्याण्णव क्विंटल आवक आले, सात हजार सातशे ते आठ हजार शंभर रुपयाचा प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रामध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसापासून स्थिर असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक टॉप मार्केट जे आहे मानवत या ठिकाणी आठ हजाराच्या घरात बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे विचार जर केला तर पंच्याहत्तर ते ऐंशी रुपयाचा बाजारभाव आपल्याला बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. अमरावती आठ हजार पन्नास, सावनेर सात चारशे, आर्वी सात हजार आठशे, भिवापूर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रात येत्या काही दिवसांमध्ये कापूस बाजारामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे, कारण मार्केटला आता थोडेच दिवस शिल्लक आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.